नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे एक चांगला पाऊस झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे. तर आपण बघू शकता आपल्या बागेमध्ये आंब्याबहराची जी फळं लागलेली आहेत, तर झाडामध्ये पावसामुळं जी ग्रीनरी वाढते, फळाला साईज येते. तर ज्याही शेतकऱ्यांनी आपण दिलेले डोसेस भरलेले आहेत, तर त्या शेतकऱ्यांना सध्या एवढा जून महिना काही करायची गरज नाही, कारण जून महिन्यामध्ये दोन तीन पाऊस ज्यावेळेस पडणार त्यावेळेस फळांना साईज यायला सुरुवात होते. तसेच झाडाच्या ग्रीनरीमध्ये सुद्धा फरक पडतो, नवीन पालवी यायला चालू होते. परंतु ज्यांना मृगभर लावायचं असेल त्यांना मात्र खताचं नियोजन असेल, फवारण्याचं नियोजन असेल, हे सर्व करावं लागतं. तर या ठिकाणी आपण बघू शकता आपल्या स्वतःच्या बागेमध्ये अशा प्रकारे आंब्याबहराला साईज आलेली आहे, म्हणजे फळधारणा पण एकदम चांगली झालेली आहे. आपल्याला तेवीस सप्टेंबर दोन हजार सोळा रोजीची आपल्या बागेची लागवड आहे, बऱ्याच वेळेस मी सांगितलेलं आहे. म्हणजे येणाऱ्या तेवीस सप्टेंबरला आपल्या बागेला आठ वर्ष पूर्ण होतील आणि आतापर्यंत आपण या बागेतून पाच वेळेस पीक तोडलेले आहेत, सहावं पीक या ठिकाणी बागेवर लागलेले आहेत. तर वातावरण खराब असतानाही फळधारणेला, फ्लावरिंगला जो यावर्षी प्रॉब्लेम निर्माण झाला होता, कारण सत्तावीस नोव्हेंबरला पाऊस पडला महाराष्ट्रभर आणि बागेचा स्ट्रेस हा कमी झाला, बागेला व्यवस्थित स्ट्रेस आला पण नव्हता. तरीसुद्धा आपल्या या बागेमध्ये एकदम सीजनेबल पद्धतीने फळधारणा झालेली दिसते आणि न्यू सेलर व्हरायटी असल्याकारणाने फळांना शायनिंग चांगली आणि फळाची साईज पण जबरदस्त होते. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या बागेवर आंब्यावर लागलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोसंबी संत्र्याविषयी अधिक माहिती, योग्य वेळेस मार्गदर्शन जर हवं असेल तर आमचा ग्रुप असतो, आपण या ग्रुपला जॉईंट होऊ शकता. जे की मी महाराष्ट्रभर कन्सल्टंट म्हणून काम करत असताना कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन कशा पद्धतीने येईल, तसेच झाडांमध्ये मारण्याचं जे प्रमाण असते ते आपल्याला कमी कसं करता येईल या विषयावर आपण योग्य मार्गदर्शन आतापर्यंत करत आलेलो आहे आणि करत राहणार. त्यासाठी आपण ग्रुपला जॉईंट होऊ होऊ शकता.
तसेच आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशन बटनही क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सहज येईल. आपल्याकडे साडेचारशे झाडांची लागवड आहे आणि सांगायचं तात्पर्य आपल्या बागेमध्ये खांडण्या तूट ज्याला आपण मर म्हणतो हा प्रकार नाही. दुसरी गोष्ट पिवळटपणा नाही आहे, म्हणजे आपल्या बागेमध्ये झाडं मरत नाही. खोडं पण बघा एकदम क्लीन व्यवस्थित खोडं, निरोगी, अशा प्रकारचं आपण मॅनेजमेंट करतो. आणि विशेष म्हणजे न्यू सेलर व्हरायटी असल्याकारणाने संपूर्ण झाड भरून म्हणजे शेंड्यापर्यंतच माल लागलेला आहे. शेंड्यापर्यंत एकदम पोटामध्ये सुद्धा माल, बाहेरून सुद्धा माल, अशा प्रकारे या व्हरायटीला माल लागतो. मोसंबीमध्ये भरपूर जाती असतात, परंतु न्यू सेलर उत्पादन देणारे असल्याकारणाने नव्वद टक्के शेतकरी न्यू सेलरचीच लागवड करतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोसंबीचे रोपं जर पाहिजे असेल तर स्वतः माझी नर्सरी आहे, आमच्याकडे जंबेरी खुंटावर न्यू सेलर रोपं मिळतात. कृपया रोपं पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता.